नमस्कार मित्रांनो. मित्रांनो एक मागच्या व्हिडिओमध्ये आपण एस आय पी म्हणजे काय, एस आय पीची पूर्ण कन्सेप्ट आणि एस आय पी कशी केली जाते आणि एस आय पीचा फायदा काय हे बघितलेलं होतं. पण या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण एक एस आय पीचे मेन प्रकार काय आहेत आणि एक एस आय पी एक स्टॉक एस आय पी कशी करायची ही एक एक्झाम्पल सहित मित्रांनो बघणार आहोत. मग जे काय फायनान्स रिलेटेड मित्रांनो मी व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी, ते व्हिडिओ आपले कंटिन्यू आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला कुठेतरी मी कन्सेप्ट ज्या काही करतोय ते बऱ्यापैकी लक्षात येतील मित्रांनो. तर एक S I P S I P म्हणजे काय आपण बघितलेलं किंवा आपण एक ठराविक कालावधी ठराविक वेळेत आणि सातत्याने केली जाणारी एक पद्धतशीर गुंतवणूक म्हणजे एस आय पी असते. मग एस आय पीचे मित्रांनो एक नॉर्मली एक दोन प्रकार असतात, म्हणजे एक दोन पद्धतीमध्ये आपल्याला एस आय पी करता येते, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. मग दोन पद्धतीमध्ये एक असते ती mutual fund S I P, म्हणजे तुम्ही mutual fund S I P जर एस आय पी म्हणजे काय की तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जी काय लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक करतात त्याला mutual fund S I P म्हणतात. आणि दुसरी असते ती stock stock S I P असते, म्हणजे एक मार्केटमधील ज्या काही चांगल्या चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपनीमध्ये डायरेक्ट केली जाणारी सिस्टमॅटिक पद्धतीने गुंतवणूक म्हणजे स्टॉक एस आय पी. आजचा व्हिडिओ आपण एक स्टॉक एस आय पी बाबतीत बघणार आहोत मित्रांनो. मग ही जी काय स्टॉक एस आय पी आहे कन्सेप्ट मित्रांनो, ती कन्सेप्ट काय आहे की पूर्णपणे आपल्या भारतीय शेअर मार्केट बघायला गेलं तर आपले एक दहा बारा पर्सेंटनी इकॉनॉमी इंडियन इकॉनॉमी ग्रो होती वर्षाला. ह्या इकॉनॉमीसोबत या इकॉनॉमीमुळे आपलं एक जे काय भारताचं शेअर मार्केट आहे एक पंधरा ते अठरा टक्के ग्रो होतं मित्रांनो. एक लॉंग टर्ममध्ये म्हणजे चांगले जर तुम्ही जर लार्ज कॅप जर चांगल्या स्ट्रॅटेजिक कंपन्या जर घेतल्या ब्रँडेड तर तुम्हाला एक पंधरा ते अठरा टक्के लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंटला तुमच्या रिटर्न्स येतात. मग ही एक पंधरा ते अठरा टक्के इन्व्हेस्टमेंट कमवण्यासाठी ती काय करायला पाहिजे, त्याच्यासाठी त्याच्यासाठी कुठेतरी सगळ्या गोष्टी बाकीच्या थोडं ॲनालिसिस करणं, स्टडी करणं ह्या गरजेच्या आहेत. मग त्यासाठी सगळ्यात पहिलं जर म्हणलं तर तुम्हाला एक स्टॉक एस आय पी जर करायची असेल तर स्टॉक एस आय पी करायची असेल तर एक चांगल्या सुरुवातीला एक बेस्ट एकदम कंपनी ब्रँडेड निवडावी लागतील. मग त्या ब्रँडेड कंपन्या तुम्ही एक रिसर्च ॲनालिसिस त्या ॲडवायझरकडून घेऊ शकतात. मग त्या ब्रँडेड चांगल्या कंपन्या निवडून तुम्ही ती एक महिन्याच्या महिन्याला वाटल्यास तुम्हाला स्क्रीन शेअर करतो मी एक उदाहरणासाठी. तुम्ही बघत आहात स्क्रीनवर मित्रांनो की एक आपल्याला स्टॉक एस आय पी म्हणून एक ऑप्शन येतं आहे. मित्रांनो जे काही डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी आपल्या मी तुम्हाला एकदम बेस्ट ब्रोकर सजेस्ट करू शकतो मित्रांनो, त्यासाठी कॉल करा आणि म्हणजे तुम्हाला एक एस आय पी स्टॉक मार्केटमध्ये stock S I P direct सुरू करता येईल. तर बघतात की स्टॉक एस आय पी जर करायचं झालं तर स्क्रीनवर बघितल्याप्रमाणे तिथं एक ऑप्शन असते, त्याच्यामध्ये तुम्ही एक चांगल्या चांगल्या एकदम नामांकित दहा बारा वेगवेगळ्या सेक्टरमधल्या मित्रांनो कंपन्या निवडायच्यात आणि त्याच्यात एक तुमची सिलेक्टिव्ह डेट ठरवायची, एक तारीख ठरवायची की त्या तारखेला तुमचे ते पैसे कटवून डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये आणि चांगल्या ब्रँडेड डायव्हर्सिफाय पोर्टफोलिओमध्ये इन्व्हेस्टमेंट होतात. मग ते इन्व्हेस्टमेंट मित्रांनो तुम्ही जर सुरुवातीला एक स्टॉक एस आय पी जर करायची असेल तर ते एक डायव्हर्सिफिकेशन गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या सेक्टरमध्ये पैसा तुमचा जाणं गरजेचं आहे. त्यामुळे एका कंपनीत पूर्णपणे पैसे टाकायचे नाहीत मित्रांनो. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करण्याऐवजी करण्या अगोदर तुमच्या एक फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घ्या, त्याच्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करा. डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण की त्याचं थोडं म्हणजे साईड इफेक्ट असतात स्टॉक मार्केटला. कारण की स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करायची म्हणलं तर त्याला पूर्ण रिसर्च ॲनालिसिस लागतं, ते एक आपल्या नॉर्मल माणसाच्या ह्याने थोडं क्रिटिकल असतं.
मग आमच्यासारखे इन्फ्लुएन्सर, आमच्यासारखे एज्युकेटर आहेत, ते तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये शिकवतात. त्यांचे व्हिडिओ तुम्ही सातत्याने बघणं गरजेचं आहे. ते व्हिडिओज बघून बऱ्यापैकी तुम्हाला कुठेतरी इन्फॉर्मेशन गेन झाली की तुम्हाला कुठेतरी लाँग टर्ममध्ये त्याचा बेनिफिट होऊन जातो. मग ही स्टॉक SIP जर मित्रांनो केली तुम्ही तर तुम्हाला एक पंधरा ते अठरा टक्के वार्षिक एकदम व्याजदर त्या तुमच्या इन्व्हेस्टमेंटला भेटून बऱ्यापैकी तुमचं कुठेतरी एक आर्थिक आर्थिक नियोजन तुमचं चांगल्या पद्धतीने ग्रो होऊ शकतं. मग ती ती स्टॉक SIP जी आहे त्याचं आत्तापर्यंत आपण त्या स्क्रीनवर बघितलं की तुम्ही जरी बी काय मित्रांनो तुम्हाला जे काय फायनान्स रिलेटेड काय अडचण वाटल्यास दिलेल्या नंबरवर कॉल करा. आपल्या चॅनलचे व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, म्हणजे तुम्हाला पूर्ण स्टॉक मार्केट समजायला लागेल. वेगवेगळे सेक्टर काय असतात, सेक्टर ॲनालिसिस काय असतं, टेक्निकल ॲनालिसिस, फंडामेंटल ॲनालिसिस, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिकवतोय. ते पूर्णपणे फक्त आपल्याला कमी कशाची आहे की पूर्णपणे एकदम सिरियसली जे काय लोक शिकणार आहेत ते त्या लोकांची कमी आहे. मग हे तर मित्रांनो कमी भरून काढण्यासाठी तुम्ही प्रत्येका प्रत्येकाने आपल्याला स्वतःला एक पार्टिसिपेट करून स्टॉक मार्केटमध्ये पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे प्रोफेशनली सिरियसली येऊन स्टॉक मार्केट शिकून घ्या. पूर्णपणे तुम्हाला एक फायनान्शियल तुमचं आर्थिक नियोजन आर्थिक नियोजन एकदम स्ट्रॉंग करून तुम्ही सुद्धा पैशा पाण्याने भरपूर एक चांगल्या पद्धतीचे एकदम स्टेबल होऊ शकतात. परंतु त्याच्यासाठी गुंतवणूक जे काय पूर्णपणे एक ट्रेडिंग वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला एक फायनान्स रिलेटेड गोष्टी सगळ्या आपण शिकवतोय. मग त्या गोष्टी तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. की अडचण वाटल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तोही टॉपिक आम्हाला सजेस्ट करा. म्हणजे मी प्रयत्न करेल की तुम्हाला चांगले इन्फॉर्मेटिव्ह अजून चांगले पॉवरफुल कंटेंट आणण्याचा, कारण की माझा तर पूर्णपणे प्रयत्न आहेच की मराठी माणसाला पूर्णपणे शेअर मार्केटमध्ये इन्व्हॉल्व करून बऱ्यापैकी एकदम स्टेबल स्टेबल त्यांना करण्याचा. मग त्यासाठी तुमचा पण सपोर्ट आहेच. व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी आपले व्हिडिओज समजतील, त्यांनाही कुठेतरी पॉवरफुल कंटेंट मिळून जातील. धन्यवाद.